एक दोन काढलेत, एक दोन काढलेत, एक दोन काढलेत त्यांनी.
कसा आडवा उभा होतोय.
बस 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 की बस. जर गेला काय?
आमच्या या बाहेर असलेल्या ग्रामस्थांनी कृपया हनुमान मंदिराच्या सभामंडपामध्ये आजच्या या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या गावात आगमन झालेल्या सर्व मान्यवरांचं सर्वप्रथम जामगाव ग्रामस्थाच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो, हार्दिक स्वागत करतो.
अरे मी लावू का नको माझा?
या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले बार्शी तालुक्याचे लाडके आमदार राजाभाऊ राऊत, त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष पाटील साहेब, बार्शी तालुक्याचे नेते अरुणभाऊ कापसे, नेते केशवबापू घोगरे आणि उपस्थित या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या आमदार साहेबांचं स्वागत आपल्या गावचे माजी उपसरपंच दत्तात्रय नारायण मस्के आणि राजेंद्र यादव यांच्या हस्ते होत आहे. त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा, स्वागताचा स्वीकार करावा अशी मी विनंती करतो. माननीय आमदार राजाभाऊ राऊत साहेब.
हम्म मागे घे.
यानंतर बार्शीचे माजी नगराध्यक्ष रमेश पाटील साहेब यांचाही सत्कार आपल्या गावचे उपसरपंच भारत मस्के यांच्या हस्ते होतो.
थंबनेलच आणलंय हुडकून. नाही नाही, थंबनेलला घेतला आम्ही. ठीक आहे, आम्ही तिकडे बनवू नवीन फेटा बिटा घातला. ठीक आहे, पुढे घे जरा स्टँड.
बार्शी तालुक्याचे नेते अरुणभाऊ पाक्षे यांचंही स्वागत आमच्या गावचे बी डी भोसले साहेब यांच्या हस्ते होते.
नाही रे, पुन्हा बसू जातो खाली. स्टँड स्टँड घाल ना.
या सभा मंडपाचं लोकार्पण राहून गेलं आमदार साहेब. आपल्या फंडातून या हनुमान मंदिराचा फार वर्षापूर्वी वर्षापूर्वीपासूनची जी काही अपेक्षा होती जामगावकरांची ती माननीय आमदार साहेबांनी पूर्ण केली. त्याबद्दल आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं हार्दिक आभार मानतो. यानंतर बाजार समितीचे माजी सभापती गायकवाड साहेब यांचं स्वागत या ठिकाणी आमच्या गावचे आबा टेलर आबा साहेब मस्के यांच्या हस्ते होते. या लोकसभेच्या प्रचारार्थ अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या बऱ्याचशा मागण्या आमदार साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झालेल्या आहेत. आणखी काही मागण्या असतील तर ग्रामस्थ आपल्या ऑफिसला येऊन आपणाला कळवतील अशा अपेक्षा आहे आणि त्या तुम्ही मान्य कराल. यानंतर आपल्या गणाचे लाडके नेते या लोकसभेच्या निमित्तानं आपल्या बार्शी विधानसभेचा मतदारसंघ येतो. धाराशिव लोकसभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आपलं उमेदवार असलेल्या अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ हे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. त्या प्रचाराच्या निमित्तानं जामगावकरांच्या बऱ्याचशा अपेक्षा राजाभाऊ राऊत साहेब यांनी पूर्ण केलेल्या आहेत. त्याबद्दल आम्हाला आणखी काय म्हणायची किंवा बोलायची काही इच्छा नाही. आपल्याच प्रचाराच्या माध्यमातून आपणच आम्हाला मार्गदर्शन करावं अशी मी सर्व मान्यवरांना विनंती करतो.
नाही नाही, बहुत चालू करणार आहे मी.
सर्वांचं स्वागत. आज लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय राजाभाऊ राऊत इथं उपस्थित झाले, तसेच त्यांच्याबरोबर आलेले सर्व मान्यवर, त्या सर्वांचं जामगावकरांच्या वतीने मी स्वागत करतो. आणि आमच्या जामगावच्या काही मागण्या आपण बऱ्याचशा पूर्ण केलेल्या आहेत, परंतु आणखी काही मागण्या आम्हाला पाहिजेत, काही कामं अजून व्हायची आहेत, त्याबद्दल आपण सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी गावकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो. आज परिस्थिती अशी आहे की मतदान कुठं करायचं हा प्रश्न आहे, परंतु आपण सर्वांनी राजाभाऊ राऊत हाच आमचा पक्ष, राजाभाऊ राऊत हेच आमचं चिन्ह, तुम्ही जो निर्णय घ्याल, तुम्ही जो आदेश द्याल त्या सूचनाचं तंतोतंत पालन करून आपल्या आदेशाची एकंदर सर्व कार्यवाही आम्ही गाव लेवलला करू आणि आपण सांगितलेल्या उमेदवाराला अर्चनाताई पाटील यांना जे कसं जास्तीत जास्त मतदान मिळेल याच्या आम्ही याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू असा आम्ही शब्द देतो बहुना आणि मी थांबतो.
आजच्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज जामगावमधील होत असलेल्या या कॉर्नर बैठकीच्या निमित्तानं उपस्थित सर्व नाव घेतलं सगळे मान्यवर, गावातील सर्व वडीलधारी मंडळी, प्रतिष्ठित मंडळी, माझे तरुण मित्र बांधव, माझे सर्व शेतकरी बांधव, या सर्वांना प्रथम अभिवादन करून आजच्या या मित्रांनो लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज मी संपूर्ण तालुकाभर दौरा करत असताना आज जामगावमध्ये माझ्या सर्व शेतकरी बांधवांना, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधवांना नम्रतेची विनंती करायची की ही निवडणूक आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ही काही ग्रामपंचायतची निवडणूक नाही किंवा पंचायत समितीची नाही, सोसायटीची नाही, हे आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आणि संपूर्ण जगाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं. आपण सर्वजण पाहतो की सातत्यानं माझ्या जन्माच्याही अगोदर निवडणूक आल्या, आता पण आहेत, उद्या पण राहणार आहेत, परंतु एक भारत देशाची ही जी निवडणूक आहे ह्या निवडणुकीकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून आज जग पाहत आहे.
आज आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी निवडणूक लढवत असताना गेली दहा वर्ष दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत माननीय नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान आहेत म्हणून आपल्या सर्वांनाच माहिती. आणि आज संपूर्ण देशभर जे विकासाचं जाळं विणलं चाललेलं आहे, गाव पातळीपासून ते केंद्रीय पातळीपर्यंत, आज खेड्याकडे चला जे महात्मा गांधींचा उद्देश होता तो पूर्ण होताना या ठिकाणी दिसतो. त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी मला सुद्धा इतकं सुंदर सुंदर वाटलं की हे सभागृह मी कशामुळे करू शकलो तर मी तुम्ही मला आमदार केलं आणि मोदी साहेबांचे पंतप्रधान, शिंदे साहेब मुख्यमंत्री, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, अजितदादा या सगळ्यांच्या सहकार्यातनं माझ्यासारखा कार्यकर्ता एक पोस्टमनची भूमिका बजावतो. मी काय माझ्या घरातलं काही दिलं नाही, परंतु केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं जे आपल्या बार्शी तालुक्याचं जामगावच्या हक्काचं जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं सातत्याने या ठिकाणी पोस्टमन या नात्याने या ठिकाणी बांधवांनो काम करतो. आज या ठिकाणी काम करत असताना मला नम्रतेची विनंती करायची, मलाच मी सांगितलं की ही निवडणूक आपल्या देशाच्या दृष्टिकोनातून फार महत्वाची आहे, कारण संपूर्ण जगाचं लक्ष नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार का, काय अडचण होणार का, ह्या सगळ्या अँगलनं त्या त्या ठिकाणी आपल्या देशाकडे पाहते. परंतु आपल्या सर्व भारतीयांचं कर्तव्य आहे की आज आपला कणखर पंतप्रधान जे दहा वर्ष ज्यांनी पंतप्रधान पद भूषवलेलं आहे अशा व्यक्तिमत्वाला तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं हे आपल्या सर्व शेतकरी बांधवांची, सर्व तरुण मित्र बांधवांची, सर्व देशभक्तांची या ठिकाणी जबाबदारी असं या ठिकाणी मी सुरुवातीला या ठिकाणी सांगू इच्छितो मित्र. कारण आज आपण या ठिकाणी जर आपण गाव पातळीवरचे विषय लोकसभेकडे घेऊन गेलो तर ह्याच्यापेक्षा साहेब दुर्दैव कुठला असणार नाही. कारण आज जर आपण आपल्या भारताची प्रतिमा जगामध्ये पाहिली तर सर्वोच्च प्रतिमा करण्याचं काम या व्यक्तिमत्वाने केलं. आज त्यांचं वय, त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांनी सर्वसामान्य जनतेकरता केलेलं दिलेलं योगदान, ह्या सर्व गोष्टी आपण आठवणं गरजेचं आहे. आणि आज आपण पाहतो की एवढा कोरोना काळ भयंकर आला. आज कोरोना काळामध्ये सगळ्या जगाच्या अर्थव्यवस्था सगळ्या विस्कटल्या. एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेला आपला देश आहे बांधव, या देशामध्ये कुठेही खडा पडून दिला नाही. एवढं संकट आली. आपण पाहत होतो की लॉकडाऊन शिवाय काय नसायचं, भाऊ भावाला पाणी देत नव्हतं, सगळं अर्थकारण विस्कटलेलं होतं. परंतु ती आर्थिक घडी बसवून संपूर्ण देशाचा विकास करत असताना असंख्य योजना आज माननीय पंतप्रधानांनी आपल्या देशभरातल्या सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण पाहतो की ऐंशी कोटी लोकांना धान्य असेल, आयुष्यमान योजना असेल, मुद्रा योजना आहे, विश्वकर्मा योजना आहे, उज्ज्वला गॅसची योजना आहे, गडकरी साहेबांच्या माध्यमातून होणारे मोठमोठे रस्ते, बॉर्डरवरच्या चायना बॉर्डर असेल, पाकिस्तान बॉर्डर असेल, संपूर्ण त्या ठिकाणचं रस्त्याचं विणलं जाणारं जाळं असेल, आज या ठिकाणी वंदे भारत सारख्या ट्रेन असतील, नवीन रेल्वेचं जाळं असेल, नवीन विमानतळ असतील बांधवांनो, नवीन उद्योग व्यवसाय असतील, आज शेतकऱ्यांना वेळोवेळी केली जाणारी मदत असेल, आज केंद्र सरकारच्या माध्यमातून सहा हजार असतील, राज्य सरकारच्या माध्यमातून सहा हजार रुपयाचं पॅकेज असेल, आज अतिवृष्टी झाली, सततचा पाऊस आला, पीक विमा असेल, बागांचं अनुदान असेल, या सगळ्या योजना सगळ्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम काम आज या ठिकाणी केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून होतं. आज या ठिकाणी आपण पाहतो की ज्या इंग्रज सरकारने आपल्यावरती राज्य केलं त्याचा कुठं सूर्य मावळतो ही गोष्टच कुणाला मान्य नसायची. संपूर्ण जगभर राज्य केलं, त्या देशाची सुद्धा कोरोना काळामध्ये अमेरिकेसारख्या राष्ट्राची सुद्धा अर्थव्यवस्था ढासळली, परंतु आपल्या संपूर्ण एवढ्या मोठ्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवून शानदार असा देश चालवण्याचं काम या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनातून चालले. आणि त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी सुरुवातीला अडीच वर्ष मी विरोधात होतो, परंतु त्यांच्या आशीर्वादानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले बांधवांनो, आणि खऱ्या अर्थानं आपल्या बार्शी तालुक्याच्या विकासाचं पर्व सुरू झालं. आज आपण जामगाव काय जवळपास हजार बाराशे एकर ऊस असतो. हिंगणीच्या डॅमवरती आपल्या सगळ्याला माहित आहे की तुम्हाला पाणी या ठिकाणी नशीबवान आहे, सुरुवातीपासून पाणी मिळालं. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बागायत क्षेत्र आहे. आज या ठिकाणी आपण शेती करत असताना किंवा प्रत्येक गोष्टीवरती आज शेतकरी बांधव म्हणून काम करत असताना आज पाण्याचा एक एक थेंब बांधवांना महत्वाचा, त्याचाच भाग म्हणून आज तुम्ही नशीबवान आहे. हिंगणीसारखं धरण झालं या भागामध्ये, जवळगाव झालं, डाळे पिंपळगाव झालं, बाबळगाव झालं, परंतु जो पश्चिम भाग आहे की ज्या सातत्यानं दुष्काळी परिस्थिती होती तिथं सातशे कोटी रुपये आपल्याला मंजूर झाले, साडेतीनशे कोटीच्या निविदा निघाल्या, युद्ध पातळीवरती काम आज उपळाई खांडवी या भागामध्ये चालू आहे. तुम्ही पण शेतकरी, त्या भागातल्या संपूर्ण शेतकऱ्याला सुद्धा जवळपास साठवण तलावाच्या माध्यमातून आणि उपसा सिंचन योजना योजनेच्या माध्यमातून तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगू इच्छितो, येणाऱ्या एक ते सव्वा वर्षामध्ये, एक दीड वर्षाच्या आतच जवळपास पन्नास हजार एकर जमीन नव्यानं आज आपल्या बार्शी तालुक्यातली बागायत होणार. भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्याला पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर करायचं. आज नागझरीवरती, भोगावतीवरती आपण किटवेर केलेले, चांदणे बिडके या नदीवरती सुद्धा आपण किटवेर करतोय, गोरवाड्यावरती किटवेर करतोय, जेणेकरून पाण्याचा एक थेंब न थेंब या ठिकाणी साचवण्याचं आपण सातत्यानं काम या तालुक्यामध्ये सुरू केलं. आज एम I D सीच्या माध्यमातून नवीन नवीन उद्योग कारखाने त्या ठिकाणी सुरू आहेत. आज वैरागला सुद्धा या ठिकाणी आवर्जून आज या ठिकाणी तुम्हाला सर्व जामगावकरांना सातत्यानं आठवण येत असेल की संतनाथ साखर कारखाना निश्चितपणानं बांधवांनो आज इंद्रेश्वर थोडा अडचणीत आला होता, परंतु त्याला सुद्धा सरकारनं मदत केली. आज तोही कारखाना चांगल्या पद्धतीने चालतो. आर्यन कारखान्याच्या बाबतीमध्ये माहित आहे, आज जामगावमधील बऱ्याच जणांचे पैसे अडकले असतील, परंतु या ठिकाणी ज्यावेळेस तो बंद पडला, जुन्या मालकांनी त्या ठिकाणी तो कारखाना बंद पाडला. बंद पाडल्यानंतर सोनवणे सारखा एक व्यक्ती आला, माझी भेट घेतली, भाऊ मला कारखाना चालू करायचा, मी चालू करू का? मी म्हणलं खुशाल त्या ठिकाणी चालू करा, जेवढं पाहिजे तेवढं आम्ही सहकार्य करतो, परंतु जे शेतकऱ्याचे पैसे बुडवले गेले ते फक्त पैसे या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांना द्या. त्या ठिकाणी तोही कारखाना चालू केला. आज मी या ठिकाणी सांगू इच्छितो सर्व बांधवांना, शेतकऱ्यांना, तुमचा एक हजार बाराशे एकर ऊस सातत्यानं असतो, तुम्हालाही ऊस घालवण्याकरता धडपड करावी लागते. निश्चितपणानं जो संतनाथ कारखाना एवढा आपल्या वैरागचं या बार्शी तालुक्याचं वैभव होतं, तो बंद पाडला गेला. निश्चितपणानं तोही कारखाना येणाऱ्या आगामी वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये तोही चालू झालेला या ठिकाणी दिसत. या ठिकाणी सव्वा दोनशे एकर जमीन आहे, पंच्याहत्तर एकर जमीन आपण कारखान्याला ठेवू, दीडशे एकर जमीन सरकारलाच एम I D C ला देऊ. त्या ठिकाणी सुद्धा बार्शी सारखे छोटे मोठे कारखाने त्या ठिकाणी उभा राहतील, तरुणांना रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे. कारखाना होईल, एम I D C कारखाने होतील, पाण्याचे प्रश्न आपण मार्गी लावतो मित्रांनो. आज या ठिकाणी संपूर्ण आपण तालुकाभर रस्त्यांचं जाळं येतो. आज पीडब्ल्यूडी असेल, हॅम योजना असेल, पंतप्रधान सडक योजना आहे, मुख्यमंत्री सडक योजना आहे, तीन चोपन्न आहे, पन्नास चोपन्न आहे, पंचवीस पंधरा आहे. आज प्रत्येक स्तरावर आज या ठिकाणी आपण निधी देण्याचं काम केलेलं आहे. आज गावामध्ये सुद्धा मला या ठिकाणी येते अभिमानानं सांगायला हरकत नाही की जलजीवन मिशन मधनं सुद्धा आज शंभर गावाला आपण बार्शीमध्ये पैसे देऊ शकतो. आज गावामध्ये सुद्धा एक्केचाळीस लाख रुपयाचा निधी या ठिकाणी दिला. या सभागृहाला पंधरा लाख रुपये दिले. पर्यटन विकास क्षेत्रातनं वीस लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी गावाला देण्याचं काम केलं. आज या ठिकाणी विविध ब्लॉकला दोन लाख, कॉन्क्रीटचा रस्ता सात लाख, पंचवीस पंधरा दहा लाख, पंच्याण्णव पाच मधनं पंधरा लाख, जामगाव सावरगाव रस्ता दहा लाख, दत्त मंदिर सुशोभीकरण तीन लाख. अशा पद्धतीनं मला तुम्ही सांगा की मी पहिलं पण गावामध्ये येतो, नागनाथचं मंदिर पण नीट नव्हतं, खंडोबाचं मंदिर पण नीट नव्हतं, इथं पण काय नव्हतं. एवढं मला पण भारी वाटायला लागलं, प्रशस्त वाटायला लागलं. एवढी देवाची सेवा करणारं गाव आणि एवढी चांगली मंदिरं आज या ठिकाणी एक प्रसन्न असं वातावरण या ठिकाणी दिसू लागलं. आणि मी खरं सांगू, तुम्ही एवढी देवाची भक्ती करता, मी पण संप्रदायामधला माणूस आहे. मी ही रोज भगवंताला सकाळी साडेआठ वाजता, साडेआठ नऊला डोकं टेकल्याशिवाय मी काही बाकीचं बघत नाही. तुम्ही सुद्धा रोज या ठिकाणी एवढी भक्तिभाव जर सगळ्यांचा असेल, शंभर टक्के तुम्ही सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने सुखी समाधानी आहे. आज एवढं पिकतंय म्हणजे सोपं नाही. कुठंतरी या देवदेवतांची पुण्य आपल्या कामाला या ठिकाणी निश्चितपणाने येते. त्याच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी एवढं मोठं पीक, ऊसासारखं पीक आपण मजबूतपणाने घेतो बांधून. भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्याला सांगायला हरकत नाही की हा सगळा तुळजापूरचा रस्ता साहेब आहे त्या ठिकाणी. आयुष्य गेलं दोन किलोमीटर पाच किलोमीटर. मी शेवटी विषय केला साहेबांना, साहेब काही करा, आमच्या महाराष्ट्र राज्याचं आपल्या सगळ्यांचं कुलदैवत आहे तुळजाभवानी, आणि सातत्यानं दरवर्षी ती रस्ता गोट सटकणं, ऍक्सिडेंट होणं, काही करा मला एका वेळेस रस्ता द्या. बांधवांनो, शेलगावपासून तुळजापूरपर्यंत, शेलगावपर्यंत आपण पूर्ण केला आहे. त्या ठिकाणाहून अठ्ठेचाळीस किलोमीटरचा रस्ता तीनशे शहात्तर कोटी या ठिकाणी मंजूर केले, टेंडर काढले, दिवाळीला रस्ता चालू होईल. सोलापूर रोड झाला त्या पद्धतीनं कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष ह्या रस्त्याचा खडा सुद्धा निघणार नाही. अशा पद्धतीचा मजबूत रस्ता या ठिकाणी होणार, दळणवळणाचं साधन या ठिकाणी मजबूत होणार आहे. अशा रीतीनं असे सगळे पैसे जर पाहिले, उपसा सिंचन, बार्शी नगरपालिकेला दोनशे शहाण्णव कोटी पाणी पुरवठा, जवळपास एकशे दहा कोटी रुपये आपल्या ग्रामीण भागाला पाणी पुरवठ्याला, रस्ते, पीडब्ल्यू डी, मुख्यमंत्री सडक, पंतप्रधान सडक, सगळ्या स्तरावरती आपल्याला आज मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळाला. अडीच हजार कोटीहून अधिक निधी कुठल्याही माझ्या माहितीप्रमाणे कॅबिनेट मंत्र्याच्या सुद्धा मतदारसंघात एवढा निधी नाही. एवढा निधी आज आपण या ठिकाणी बार्शी तालुक्यामध्ये आणला. आज या ठिकाणी भविष्य काळामध्ये सुद्धा ज्याही जामगावच्या अडचणी असतील माझ्यापर्यंत पोहोचवा. निश्चितपणाने या ठिकाणी मला अभिमान वाटतो की तुम्ही काम सांगायला सुद्धा कमी येणारी मंडळी या गावात, कारण आपापला उद्योग व्यवसाय फक्त एकाच कामाला मला प्रचंड मला तुम्ही पाठपुरावा केला, ते म्हणजे आपलं सबस्टेशन. मी खरंच तुम्हाला कौतुक करतो तुमचं, प्रत्येक घराघरीच वर्गणी बसवली आणि दोन एकर जमीन तुम्ही एमएसईबी ला दिली. खरंच तुम्ही एक अत्यंत जिद्दी शेतकरी आहेत आणि या गावामध्ये सबस्टेशन या ठिकाणी दोन एकर जमीन दिली, सबस्टेशन केलं आणि स्वतःच्या हिमतीवरती या ठिकाणी तुमच्या पायावरती तुम्ही उभा राहून तुमची सोय करून घेतली. अशा पद्धतीचं या ठिकाणी स्व
हो, आम्हाला एक ऍडिशनल ट्रान्सफॉर्मर त्यात पाहिजे.
पाच एमयूचा अर्थ आणखी एक तुम्हाला पाच एमयूचा त्या ठिकाणी करून द्यायची जबाबदारी साहेब माझी असेल. लवकरात लवकर तो सुद्धा ट्रान्सफर तुम्हाला करून, तुम्हाला काय डीपी लागले तरी मला सांगा, डीपी सुद्धा या ठिकाणी, कारण मी नऊ सबस्टेशनची क्षमता वाढवायला लागलोय, चार नवीन सबस्टेशन करतोय, नव्यानं पाचशे ट्रान्सफॉर्मर बावन्न कोटीचा प्रोग्राम पाठवलाय, येणाऱ्या जुलैमध्ये तो सुद्धा मी मंजूर करून घेतो. अशा रीतीनं जामगावच नाही तर संपूर्ण तालुकाभर सबस्टेशनची, कारण या ठिकाणी तुम्हाला बघाच मी सांगितलंय, येणाऱ्या दीड वर्षाच्या आत माझ्याकडनं लिहून घ्या स्टॅम्पवर, येणाऱ्या दीड वर्षाच्या आत तुम्हाला पन्नास हजार एकर जमीन नव्यानं बागायत होणार आणि कमीत कमी पाच ते सहा वर्षाच्या आत सगळे किटीवेर दुसरा तिसरा टप्पा आपला उजनीचा तावडीच्या तळ्यामध्ये डिसेंबरला पाणी पडतंय, तिथनं खामगावच्या टीव्हीवरती माळावरती जातंय, सेविंग झालेलं पाणी, त्याच्यामध्ये सहा हजार हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. त्याच्यानंतर घोरावड्यावरती नऊ किटीवेल करतंय, त्याच्यावरती सहा हजार हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. आणि जेवढे साठवण तलाव आहेत आता सदोतीस आणले, वस्तीची कामं चालू आहेत, काय पूर्ण झाल्यात, पाणी साठलंय, एकशे एक साठवण तलाव या बार्शीमध्ये होणार आहेत. बांधवांनो, तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल आणि तुम्ही सुद्धा म्हणताल की राजभाऊ काय ढाग्यात पोळ्या कर सांगाल, असला विषय नाही माझ्याजवळ. खोटं बोलणाऱ्यापैकी तर नाहीच नाही. तुम्ही प्रत्यक्ष जाऊन उपळाई भागामध्ये जावा, साठ मशीन चालू आहेत आता पॉकलेन. एक वर्षाच्या आत सगळ्या शेतकऱ्याच्या शेतात पाणी जाते, सगळं पाईपलाईननी पाणी जाणार आहे. हिंगणीचं सुद्धा पुढे पाणी जी जाणार आहे ती पाईपलाईन जाणार आहे, त्याचा सुद्धा प्रोजेक्ट पाठवलाय मी. जवळगावचं पाणी भाऊ तसंच जाणार आहे, ढाळे पिंपळगाव, बाबळगाव सगळ्या पाण्याचा थेंब ना थेंब वाचवणार आपण. त्या ठिकाणी सगळं पाईपलाईन द्वारे पाणी जाऊन सगळ्यांच्या शेताला पण पाणी मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. आणि अशा रीतीनं या ठिकाणी पाण्याचं नियोजन करतो. आज सगळ्यात जर मोठी गोष्ट मी तुम्हाला सांगेन, तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल, कारण मराठवाड्याला तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी पाणी जाणार. तुम्ही माहिती घ्या, त्याच्यावरती सुद्धा आमचं काम चालू आहे. ज्यावेळेस वंजरवाडी चोराखळी या पट्ट्यातनं पाणी जाईल त्यावेळेस जेवढ्या ह्या नद्या आहेत आपल्या, हिंगणीला मिळणारी, जवळगावला मिळणारी, डाळे पिंपळगावला जाणारी, बाबळगावला येणारी, सगळी कळमवाडी वगैरे पाथरी, हे सगळे जे तलाव आहेत, मध्यम प्रकल्प आणि साठवण प्रकल्प आपले जेवढे तेवढे आउटलेटच्या पाण्यानं भरून घेण्याची जबाबदारी माझी असेल. मराठवाड्याला पाणी जाताना ते पाणी सुद्धा या ठिकाणी, कारण आपण पाहतोय उजनीमध्ये दरवर्षी बघा पाणी जास्त झाल्यानंतर कमीत कमी दीडशे ते दोनशे टीएमसी पाणी खाली वाहून जातं, खाली पूर येतात, ते पाणी सुद्धा या ठिकाणी तीन हजार कोटीची तरतूद त्याच्यावरती केली. आज तीस हजार कोटी रुपये महाराष्ट्र सरकारने उपसा सिंचन आणि पाणी पाण्याच्या शेतीच्या पाण्यावरती योजना करण्याकरता या ठिकाणी दिलेली आहे. आणि अशा रीतीनं कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना आहे, या सगळ्यावरती काम चालू आहे. सगळ्या आमदारांचं टार्गेट जर असेल आणि फडणवीस साहेबांचं टार्गेट असेल शेतीला पाणी देणं, आणि जर पाणी मिळालं निश्चितपणानं आपण मजबूत होऊ, आपले शेतकरी मजबूत होऊ, आपलं अर्थकारण वाढल, आपलं उत्पन्न वाढल. आणि हे उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या हक्काचं केंद्र सरकार असणं गरजेचं आहे, आपल्या हक्काचं राज्य सरकार असणं गरजेचं आहे, आपल्या हक्काचा आमदार, आपल्या हक्काची ग्रामपंचायत, ह्या सगळ्या जर गोष्टी तुमच्या हक्काच्या असतील निश्चितपणाने या ठिकाणी विकास होणार. आज या ठिकाणी काही विरोधकांच्या बाबतीमध्ये बोलू इच्छितो, मी कधी नाव पण घेत नाही कुठल्या विरोधकांचं. माझ्याबरोबर ज्यांची स्पर्धा होती त्यांचं सुद्धा भाषणामध्ये काय नाव घेत नाही, परंतु आजकाल खोटं बोलण्याची स्पर्धा चालू झाली. बाबा आज एवढा मोठा निधी दिला तुमच्या समोर आहे, रस्ता आता लवकरच होतोय, तुमच्या समोर आहे, सबस्टेशन आहे. छोटं मोठं काम कोणी सांगितलं तर मी शून्य मिनिटात उपलब्ध आहे. पण अलीकडे ती फोन व्हायरल करायची स्पर्धाच लागली. आणि आम्ही पण साडेतीनशे पाचशे फोन होते बांधवांना रोज. आता आम्ही काय व्हिडिओ कॅसेट काढून रोज पाठवू का मी? तेवढंच काम आहे का? लोकांची कामं करायची, न्याय द्यायचा का टिंगलटवाळी करायची? आज या ठिकाणी जे नौटंकी करतात त्यांनी किती कोटीचा निधी दिला तालुक्यामध्ये, हिशोब करा बरं. आज या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी अठरा महिन्यात अडीच हजार कोटी रुपयाचा निधी आणला तालुक्याला. आज जी नुसती फोनवर बोलबच्चन करतात, काय दिले मला सांगा की. उद्या घ्या बरं मला संतनात चालू करायची जबाबदारी, मी पाठ थापडतो. घ्या बरं एम I D C करायची जबाबदारी, मी पाठ थापडतो. आज ज्या पद्धतीने बार्शीत करून दाखवली, उपसा सिंचनला पैसे आणून दाखवले, बार्शी नगरपालिकेला योजना आणून दाखवली, जलजीवन जल मिशन मध्ये पैसे आणले, सगळ्या रस्त्याचं झाड या ठिकाणी पण भातापर्यंत जाणार रस्ता बघा तुम्ही, कुठं रस्ता चालू नाही मला दाखवा. एवढा निधी आज या ठिकाणी माझ्यासारखा कार्यकर्ता उपलब्ध करू शकतो. आणि काय बाकीची बोलबच्चन करायला लागत्या. ह्याच्या अगोदरही माझे विरोधक जे होते या ठिकाणी अगोदरचे, ते पण असंच साहेबांना मारायचे, खिडकीतनं मुंडकं काढून आ करायचे, कुणाचं नाव घ्यायचं, पोट भरायचं, परंतु विकास शून्य. शेवटी खरं कोण आहे, खोटं कोण आहे, आपलं काम करणार कोण आहे, आपल्या देशाचा खरा पंतप्रधान कोण शोभतो. आज या ठिकाणी मी तुम्हाला प्रश्न विचारतो आज सगळ्यांना. आज मोदी साहेब एका बाजूला आहे, आज आपल्याला मोदी साहेबांना मत द्यायचे, बरं मोदी साहेबांना विरोध करायचा आहे बांधावर, नेमकं मत कोणाला द्यायचं त्याचं नाव सांगा मला, सांगा बरं नाव कोणाचं. नाही नाही, दुसरा पंतप्रधान कोण करणार? पंतप्रधान कोण करणार आहे दुसरा? आज कुठलाही पर्याय नाही. आज आपल्याला आपला एक शानदार पंतप्रधान त्या ठिकाणी बसवण्याकरता आपलं धाराशिवचं, आपलं या ठिकाणी उस्मानाबाद लोकसभेचं मत, अर्चनाताईचं मत हे आपल्या नरेंद्र मोदी साहेबांना जावं एवढीच मी विनंती करतो. आणि तुम्ही कामाची कोणीच काळजी करू नका, तुम्ही सांगायचं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी ऐकायचं. कुठल्याही कामाच्या बाबतीमध्ये कुठली काळजी करू नका. आज या ठिकाणी कुणाला जरी काय वाटत असलं शंका की बाबा आम्हाला ह्या प्रश्नाबद्दल ह्याची अडचण वाटते आणि ह्या प्रश्नाबद्दल आम्हाला शंका आहे, तुम्ही मला प्रश्न करा, त्याचं उत्तर देण्याची माझी शंभर टक्के तयारी असेल. काही त्रुटी राहिली असतील किंवा कुठं काही चुका होत असतील त्या सुद्धा माझ्या कानावरती घाला, त्याच्यामध्ये सुद्धा दुरुस्त्या करण्याची माझी तयारी आहे. कुठं काय अडतंय किंवा कुठं नडतंय किंवा कुठं कुणाचं चुकतंय ह्याचं मार्गदर्शन करा, त्या ठिकाणी सुद्धा उत्तर देण्याची किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याची तयारी माझी असेल. परंतु आपण गपची बसणं आणि आपण कुठंतरी चुकीचा निर्णय घेणं आणि आपल्या तालुक्याच्या पायावरती धोंडा मारून घेणं ह्याच्यासारखं कुठलं पाप होणार नाही. त्याकरता मला एवढीच नम्रतेची विनंती करायची. अत्यंत नियोजनबद्ध कामकाज चालू आहे. आज आपल्याला अर्चनाताई पाटील या ठिकाणी खासदार असणं महत्वाचं आहे. तरी मला पूर्णपणे खात्री आहे की पहिल्यापासून मला जामगावनी भरभरून आशीर्वाद दिले, सहकार्य केले. प्रत्येक वेळेस गाव लीड मध्ये आहे. त्यावेळेस सुद्धा आपण मताधिक्य द्यावं आणि बार्शीचा विकास करावा, गावाचा विकास करावा, एवढीच नम्रतेची विनंती करतो. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. पुढील गावाला जायचं असल्यामुळे आम्हाला निघण्याची परवानगी द्यावी. एवढीच विनंती.